मानाचा जय बाळमा मित्रांनो. तर आपलं काम होत आलेलं आहे मित्रांनो. काही दोन झुंबर तयार झालेले आहेत, इकडं पण दोन झुंबर तयार झालेले आहेत. त्यानंतर अजून दोन झुंबर आपण तयार करणार आहे आणि दिल्लीहून आपण एक सहा झुंबर मागवलेले आहेत. नवीन सहा झुंबर आहेत, म्हणजे त्यात लाईट पण लागणार आणि ते गोल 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 फिरणार. म्हणजे नाही म्हणलं तर तुम्ही बघू शकता, हिथनंच असं गोल फिरणार, हिथनं संपूर्ण गोल फिरणार, लाईटसुद्धा लागणार. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कलरचं काम चालू आहे. ही टकली मामा आमचं होल्डर लावायला लागली, ती लालाबाई ते करणं लावायला चालले, कुठं तर मंडप घातलाय. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं रोज काम चालू आहे आणि सीझन आता आपला जवळच आला आहे. 15 तारखेपासून आपला सीझन चालू होतोय आणि तसं म्हणायला गेलं तर आपला कायमच वर्षभर सीझन राहतोय बरं का. गाडीचं भाडं राहते किंवा पालखीच्या छबिनाला लाईटिंग लावायचं म्हणा, मस्तपैकी आपण काम करतोय, माणसाला सर्व्हिस देतोय. त्यामुळं आपल्याला लांब लांब न कामं येते ती. तुमचं रोहा, कोकण, उत्तूर, शिरवळ, पुणे, वाई, सोलापूर, कर्नाटक, चिकोडी, नागरमुळी ह्या साईडला आपण काम करतोय. नाही म्हटलं तर ह्या झुंबरचं आपण 200, 300, 400 किलोमीटरपर्यंत काम करतोय. तर तुमचं कुठलं पण काम असू द्या, वरात, मिरवणूक, त्यानंतर गावदेव, पालखी छबाना, कोणतं पण काम असू द्या, अवश्य तुम्हाला फोन करायचा आहे. एका छताखाली तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. लाईटिंग शोचं सामान असू द्या, मंडपचं असू द्या, सर्व इव्हेंटचं काम तुम्हाला योग्य दरात करून मिळेल. आणि मामाच्या आशीर्वादानं आज आपल्याला काम आहे ती. जर तुम्ही मामांच्या मेंढी माऊली सेवा केली, मामांची भक्ती केली, तर तुम्हाला आयुष्यात कधीच काय कमी पडणार नाही. ही फक्त आपला शब्द नव्ह तर संपूर्ण जगाला अनुभव आहे. त्यानंतर या अशा पायपासुद्धा आणलेल्या आहेत. आपण स्टेज बनवायचं आहे आपल्याला, मंडपचं थोडंसं कमी पडतं आहे. पहिलं आपलं 16 बाय 12चं स्टेज आहे, त्यानंतर आपण थोडीशी तीन टेबलं वाढवत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं रोज आपलं काम चालतं आहे आणि मामांच्या आशीर्वादानं आपलं एक नंबर आहे. तुम्ही पण मामांची सेवा करा, भक्ती करा, तुम्हाला सुद्धा अजिबात आयुष्यात कधी काय कमी पडणार नाही. मानाचा जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
हा, असं दाखवायला लागतंय. चांग भले. क्वांटिटी एकच नंबर. दुर्गा माता लाईट झुंबर. बोला बोला बाळूमामाच्यानावानंचांगभलं.
चांग बेले.